महाराज की जय. भवानी.
जनविकास क्रांती सेना व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने शिवजयंती साजरी. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जनविकास क्रांती सेना व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने पद्मशाली चौक, कुचन नगर येथील कार्यालयात साजरी करण्यात आली. रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 10 वाजता पद्मशाली चौक येथील कार्यालयात श्री शिवाजी महाराजांचे मूर्तीचे पूजन श्री विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला कामगार बंधू भगिनी शिवरायांच्या मूर्तीस पुष्प वाहून वंदन केले. त्यानंतर उपस्थित सर्व बंधू भगिनींनी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज, रेखा आडकी, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, लक्ष्मी पोतू, लता पुरुड, कविता सावंतुल, शारदा मंडळ, संगीता नंदाल, पुष्पा वड्डेपल्ली, ललिता पुरुड, धनुबाई लंबूवाले, सविता दासरी, पद्मा मॅकल, प्रेम आडकी, लक्ष्मी गुंठला, सुनीता चौधरी, प्रीती आडकी, प्रथमेश आडकी यांच्यासह कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय शिवराय. आज रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंतीनिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व जनविकास क्रांती सेनेच्या वतीने त्यांना आम्ही अभिवादन करत आहोत. त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पूजा करून अभिवादन करत आहोत. जय भवानी, जय शिवाजी. या अभिवादन कार्यक्रमात प्रसंगी आमच्या बिडी कामगार माता भगिनी, महाराष्ट्र कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला, त्याचबरोबर जनविकास क्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सहकार्य सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना अभिवादन करीत आहोत. जय भवानी, जय भवानी. पुढे.